मुंबई नाका पोलीस स्टेशन इथं दाखल गुन्ह्यात फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून द्वारका ते कसारा असा टॅक्सी व्यवसाय चालू करण्यासाठी पन्नास हजार रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी श्रमिक सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब पाठक तसंच त्यांच्या युनियनचे काम पाहणारे इप्पाभाई, आसिफ कादरी उर्फ आसिफ फायटर तसंच आबिद इस्माईल शेख धोबी उर्फ आबिदभाई यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त नाशिक शहर, पोलीस उपायुक्त गुन्हे नाशिक शहर, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना प्रदीप म्हसदे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे कसारा शिरोळे परिसरात असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल यांना दिली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्यावरून गुन्हे शाखा युनिट एक कडील पथकानं कसारा शिरोळे परिसरात शोध घेतला असता सदरचे आरोपी हे हॉटेल टर्निंग पॉईंट या ठिकाणी मिळून आल्यानं त्यांना सापळा रचून ताब्यात घेण्यात आलंय. त्यांना त्यांचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्यांचं नाव इप्पाभाई उर्फ इम्रान युसुफ पठाण, वय चौवेचाळीस वर्ष, राहणार बागवानपुरा नाशिक, आसिफ फायटर उर्फ आसिफ अमीन कादरी, वय अडतीस वर्ष, राहणार बागवानपुरा भद्रकाली नाशिक, आबिदबाई उर्फ धोबी उर्फ आबिद इस्माईल शेख, वय तेहतीस वर्ष, राहणार किस्मत बाग शालिमार नाशिक असं सांगून त्यांच्याकडे वरील गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्यानं त्यांना पुढील कारवाई कामी मुंबई नाका पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा नाशिक शहर एककडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर अंचल मुदगल, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, मिलिंदसिंग परदेशी, उत्तम पवार, विशाल देवरे, प्रशांत मरकड, नाझीम पठाण, संदीप भांड, राहुल पालखेडे, अमोल कोष्टी, रोहिदास लिलके अशांनी केलेली आहे. News bureau, M N Bharat, Nashik.